जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील पन्नास फूट डीपी रोड. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
माढा विधानसभा मतदारसंघाचे आमदार बबनदादा शिंदे हे मतदारसंघातून आपले पुत्र रणजितसिंह शिंदे यांना मैदानात उतरवणार असल्याचे स्पष्ट झाले आहे. लोकसभा निवडणुकीत या मतदारसंघातून महाविकास आघाडीला मिळालेल्या प्रचंड मताधिक्यामुळे या मतदारसंघातील आमदार बबनदादा शिंदे समर्थकांमध्ये मोठी अस्वस्थता निर्माण झाल्याचे दिसून येत आहे. यातूनच आमदार बबनदादा शिंदे अथवा रणजितसिंह शिंदे यांनी तुतारीकडून विधानसभा निवडणूक लढवावी असे आग्रही यांचे समर्थक करीत असल्याचे चर्चा असतानाच काही दिवसांपूर्वी आमदार बबनदादा शिंदे यांनी पुणे येथे शरद पवार यांची भेट घेतली होती. या भेटीनंतर माढा तालुक्यातील महाविकास आघाडीच्या समर्थकांमध्ये मोठी अस्वस्थता निर्माण झाल्याचे दिसून आले आहे. सर आज पंढरपूर तालुक्यातील शेगाव दुमाला येथे माध्यमांशी बोलताना आमदार बबनदादा शिंदे यांनी या भेटीबाबत खुलासा केला असून कार्यकर्त्यांच्या आग्रहास्तव आपण शरद पवार यांच्याकडे रणजितसिंह शिंदे यांच्या उमेदवारीची मागणी केली आहे. हे उमेदवारी देतील की नाही माहीत नाही. जर उमेदवारी दिली नाही तर रणजित शिंदे अपक्ष लढतील अशी घोषणाच आमदार बबनदादा शिंदे यांनी करून टाकली आहे. आता बबनदादा शिंदे यांच्या या विधानामुळे महायुतीमध्ये मात्र अस्वस्थता निर्माण होणार असून जर शिंदे त्यांच्या पुत्राला महायुतीकडून उमेदवार मैदानात उतरवणार नसतील तर या माढा विधानसभा मतदारसंघातून महायुतीचा उमेदवार कोण असाही प्रश्न उपस्थित होऊ लागला आहे. लोकसभा निवडणुकीवेळी महायुतीच्या उमेदवारांना पाठिंबा जाहीर केलेले विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील हे देखील माढा मतदारसंघातून मैदानात उतरणार असून आता ते महायुतीचे उमेदवार असावेत यासाठी महायुतीचे वरिष्ठ नेते त्यांना आग्रह करणार का याची उत्सुकता महायुतीच्या समर्थकांना लागून राहिली आहे. तर आज श्री क्षेत्र अरण येथे आमदार रोहित पवार हे भक्त निवासाच्या नोकरपण सोहळ्यासाठी आले असता चेअरमन अभिजित पाटील यांनी व्यासपीठावर उपस्थित राहून रोहित पवार यांचा स्वागतपर सत्कार केल्याचे दिसून आले. त्यामुळे लोकसभेवेळी जरी अभिजित पाटील हे महायुतीच्या सोबत राहिले असले तरी विधानसभेवेळी त्यांची भूमिका नक्की वेगळी असेल अशीही चर्चा होऊ लागली आहे. तर रणजितसिंह शिंदे यांच्या उमेदवारीबाबत शेगाव दुमाला येथे माध्यमांशी बोलताना पहा काय म्हणालेत आमदार बबनदादा शिंदे.
त्या दिवशी तुम्ही बारामतीला बारामतीला भेटायला गेलता तुम्ही
सर, कारखान्याची स्पर्धा वाटते का तुम्हाला?
होय होय.
शरद पवारांना, त्या बैठकीमध्ये काय साफल्य झालं?
बारामतीमध्ये आमच्या सगळ्या कार्यकर्त्याची विनंती होती की दादा तुम्ही अडतीस वर्ष पवारसाहेबाबरोबर काम केलं आहे, ह्या दोन वर्षात साहेबापासून तुम्ही बाहेर गेलाय, तर तुम्ही सगळ्या कार्यकर्त्याच्या माझ्या इच्छेनुसार मी साहेबाला भेटून आलो. तिकीट मिळणार आहे का नाही मला माहीत नाही, साहेब काय करणार आहेत मला माहीत नाही, पण ह्या निवडणुकीमध्ये मी रणजितला जर साहेबांनी तिकीट दिलं ठीक, नाही दिलं तर मी अपक्ष उभा करणार आहे, एवढं मी आपल्याला सांगतो. पवार साहेबाकडं माझ्या सगळ्या कार्यकर्त्यांनी मागणी केलेली आहे.
अ, आता मध्यंतरीच्या काळामध्ये अजित पवारांचा पण दौरा झाला, माढ्याच्या ह्याच्यामध्ये सुद्धा दौरा झाला आणि परत नंतरनी लगेच तुम्ही बारामतीकडे परत नंतरनी पण पवार साहेबांकडे गेला.
होय होय. असं काय नाही, लोकांची आम्ही मीटिंग बोलवली, लोकांची इच्छा होती तुम्ही जाऊन या, त्याप्रमाणे गेलो.
महायुतीकडून का नको आहे? महायुतीकडून तुम्ही दावेदार म्हणून ओळखलं जातात, तरी सुद्धा महायुतीमधून.
मी आता सांगितलं ना, महायुतीचं काय
महायुतीचे घटक आहात.
आता विषय संपलेला आहे ना तो.